चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघाच 25 जून मंगळवार, खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष दिवस. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज आहे अंगारकी चतुर्थी. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आज असणाऱ्या अंगारकी चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. भक्तांनो बघा, प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी असतात. एक शुक्ल पक्षात असते, एक कृष्ण पक्षात असते. एक विनायक चतुर्दशी असते तर एक संकष्टी चतुर्थी असते. मात्र संकष्टी चतुर्दशी जी आहे ती व्रत वैकल्य करण्यासाठी आणि बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. हीच संकष्टी चतुर्थी ज्यावेळेस मंगळवारच्या दिवशी येते तर त्या दिवशी आपण अंगारकी योग साजरा करत असतो. हा योग क्वचितच पाहायला भेटतो, मात्र अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. नवीन वस्तूंची खरेदी करण्यासाठी असेल, बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी असेल, घरात सुख समृद्धी आणण्यासाठी असेल किंवा मनातील कितीही एखादी कठीण इच्छा असेल तर त्या इच्छेची पूर्तता करण्यासाठी असेल, हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अंगारकी चतुर्थीचा एक अत्यंत प्रभावी उपाय किंवा तुम्ही सेवा म्हणा, ही एक सेवा मी तुम्हाला सांगणार आहे जी प्रत्येक महिलेला, प्रत्येक आईला आपल्या मुलांसाठी करायची आहे. बऱ्याच वेळा मला बऱ्याच आयांच्या कमेंट्स असतात की ताई माझी मुलं खात नाहीत, अभ्यास करत नाहीत, सतत चिडचिड, राग आणि बऱ्याचशा गोष्टी <coughs> म्हणजे नको असणाऱ्या गोष्टी खूप जास्त त्यांच्यात आहेत. ह्या सगळ्या वाईट गुणांतून त्यांना मोकळं कसं करावं किंवा त्यांच्या आयुष्यात त्यांना यश मिळण्यासाठी, त्यांची प्रगती होण्यासाठी काय करावं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी अत्यंत प्रभावी असणारा एक उपाय घेऊन आलेली आहे. हा 11 दुर्व्यांचा उपाय जर तुम्ही आजच्या या चतुर्थीच्या दिवशी तुमच्या मुलांसाठी केला तर मुलांमध्ये सगळ्या वाईट शक्तींचा, नकारात्मकतेचा नाश होईल, त्यांच्या मागे लागलेली इडापिडा संकट नष्ट होतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रात भरभरून प्रगती होईल. व्यवसाय, उद्योग धंदा करत असतील, नोकरी करत असतील, त्या प्रत्येक क्षेत्रात त्यांची प्रगती होईल आणि जर अभ्यास करत असतील, स्पर्धा परीक्षा देत असतील <coughs> तर त्यातही त्यांना यश मिळत जाईल. आता काय उपाय आहे बघा, व्यवस्थित आहे का. संध्याकाळी 4च्या पुढे रात्री 8-9च्या आतमध्ये आपल्याला ही सेवा किंवा हा उपाय करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला 11 दुर्वा घ्यायच्या आहे, मोजून 11 दुर्वा. 3 यांची एक दुर्वा, 3 यांची दुसरी दुर्वा, 3 यांची तिसरी, म्हणजे छोटी छोटी जी 3 पानं असतात ती एक दुर्वा, पुन्हा 3 पानं असणारी दुसरी दुर्वा, अशा तुम्हाला 11 दुर्वा घ्यायच्या आहेत. किती? 11. आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर आसन टाकून एक <coughs> स्वच्छ सुंदर तुपाचा तेलाचा दिवा लावून तिथे तुम्हाला बसायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला <coughs> त्याच्यानंतर तुम्हाला ह्या 11 दुर्वा ज्या घेतलेल्या आहेत ह्या 11च्या 11 दुर्वा तुम्हाला हळदीमध्ये थोड्याशा बुडवायच्या आहेत. एका वाटीत थोडीशी हळद घ्या आणि त्या हळदीत 11 ही दुर्वा बुडवा. यातील एक दुर्वा आपल्या हातात घ्यायची, उजव्या हातामध्ये घ्यायची आणि एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं. मनात असणारी जी इच्छा असेल ती इच्छा गणपती बाप्पांना सांगायची, मुलांच्या यशासाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आणि त्याच्यानंतर ही दुर्वा हातात घेऊन तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षम पठण करायचे, म्हणजे म्हणायचे. ठीक आहे. ही अभिमंत्रित केलेली दुर्वा गणपती बाप्पांच्या जवळ, चरणांच्या जवळ अर्पण करायची. पुन्हा दुसरी दुर्वा घ्यायची, हळदीत बुडवायची. सेम याच पद्धतीने पुन्हा एकदा इच्छा व्यक्त करायची आहे, गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे, अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा ही दुर्वा गणपती बाप्पांच्या चरणांना अर्पण करायची आहे. अशा जेवढ्या तुम्ही दुर्वा घेतलेल्या आहेत ह्या 11च्या 11 दुर्वा तुम्हाला गणपती बाप्पांना एक एक करत 11 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करून तुम्हाला बाप्पांच्या चरणांना अर्पण करायचे आहे. ठीक आहे. बघा, गणपती अथर्वशीर्षम हे गणपती बाप्पांचं सर्वात प्रभावी स्तोत्र मानलं जातं आणि मुलांसाठी, मुलांच्या बौद्धिक क्षमतेत वाढ होण्यासाठी किंवा त्यांची प्रगती होण्यासाठी तर गणपती अथर्वशीर्षम अत्यंत अत्यंत प्रभावी मानलं जातं. बरीचशी लोकं चतुर्थीच्या दिवशी किंवा प्रत्येक मंगळवारच्या दिवशी, म्हणजे बऱ्याचशा आया मी तर सांगते, अशा मी बघते, मी स्वतःही बऱ्याच वेळा करते की एका तांब्यात पाणी घेऊन आणि बाप्पांना ते पाणी दूध अर्पण करून गणपती अथर्वशीर्षाचं पठण करून ते जे जल असतं ना, जे तीर्थ असतं ना बाप्पांना अभिषेक केलेलं, ते आपल्या मुलांना प्यायला देतात. इथपर्यंत हे स्तोत्र प्रभावी मानलेलं आहे. ठीक आहे. आता या 11 दुर्वा तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करून झाल्या, 11 वेळा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करून झालं की त्याच्यानंतर काय करायचं, अगदी 5-10 मिनिटं ह्या दुर्वा अशाच ठेवून द्यायच्या. 5-10 मिनिटं झाली की त्याच्यानंतर त्या 11च्या 11 दुर्वा तिथून उचलायच्या. ठीक आहे. आणि <clears throat> एका तांब्यामध्ये किंवा एका ग्लासमध्ये, तांबं असेल छोटंसं तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि या पाण्यामध्ये थोड्याशा अक्षदा घालायच्या, थोड्याशा 2-4 फुलांच्या पाकळ्या घालायच्या आणि त्याच्यामध्ये ह्या दुर्वा बुडवायच्या. ठीक आहे. गणपती बाप्पांसमोर अभिमंत्रित करून ठेवलेल्या दुर्वा ह्या त्या पाण्यामध्ये बुडवायच्या. तुमची मुलं जिथे असतील, म्हणजे घरामध्ये, हॉलमध्ये, लिव्हिंगमध्ये, कुठेही त्यांना एका जागी बसायला सांगा आणि ह्या 11 दुर्वा त्या पाण्यात टाकून हे जे तीर्थ आहे ते मुलांवरती शिंपडा. शिंपडत असताना तुम्हाला मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, 11 वेळा तरी त्या तांब्यात ताम्हणात घेतलेले जे पाणी आहे ते मुलांच्या अंगावरती शिंपडायचं आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये जे पाणी शिल्लक राहील त्यामध्ये तुम्हाला तुमच्या मुलांची प्रतिमा बघायला सांगायची आहे. त्यांचा जो फेस आहे म्हणजे त्यांचं जे तोंड आहे ते तुम्हाला तुमच्या मुलांना त्यामध्ये बघायला सांगायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर हे जे पाणी आहे हे तुम्हाला अंघोळीच्या बादलीत घालायचं आहे. एक अर्धा बादलीभर पाणी काढा, गरम थंड जे असेल ते, आणि त्याच्यामध्ये हे तीर्थ टाकून द्या.
दुर्वा टाकायच्या नाही, फक्त हे तीर्थ टाकायचं, कारण जेव्हा तुम्ही दुर्वा त्या पाण्यात बुडवाल तेव्हा ते पाणी जे आहे ते तीर्थ स्वरूप होईल. हे पाणी जे आहे ते एक तीर्थ, त्यामध्ये तीर्थाची शक्ती उतरेल. हे पाणी मुलांच्या अंघोळीच्या पाण्यात घालायचं आहे आणि त्या पाण्याने मुलांना रात्री किंवा संध्याकाळी 7-8 वाजता जेव्हा तुम्ही हा उपाय कराल तेव्हा मुलांना आंघोळ करायला, स्वच्छ पवित्र स्नान करायला सांगायचं आहे. आणि ज्या 11 दुर्वा राहतील <coughs> त्याची एक जुडी करायची आणि ही जुडी आपल्या मुलांच्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये किंवा अभ्यास करत असेल तर त्यांच्या बॅगेमध्ये, ऑफिससाठी कामाला जात असतील तर त्या बॅगेमध्ये, व्यवसायासाठी जात असतील तर व्यवसायाच्या गल्ल्यामध्ये ही 11 दुर्व्यांची जी जुडी आहे ती त्यांच्यासोबत त्यांना ठेवायला सांगायची. तुम्ही लाल रंगाच्या फडक्यामध्येही बांधून ठेवू शकता, पिवळ्या रंगाचं फडकं असेल त्याच्यातही बांधून ठेवू शकता. फक्त अशी कापडामध्ये ती बांधायची, घट्ट त्याला गाठ मारायची आणि ही पोटली कायम तुमच्या मुलांच्या आणि तुमच्या म्हणजे तुम्ही ज्यांच्यासाठी हा उपाय केलेला आहे त्यांच्या जवळ ही 11 दुर्व्यांची पोटली जी आहे ती ठेवायला सांगायची. ही एक पोटली त्यांना शक्ती देईल, ही एक पोटली त्यांच्यापर्यंत एक ऊर्जा पुरवेल, ज्यामुळे वाईट शक्ती, नकारात्मकता कधीही त्यांच्यापर्यंत पोहोचणार नाही. सगळं चांगलं घडेल, बाप्पांचा आशीर्वाद राहील, इच्छा पूर्ण होतील, यश मिळेल, प्रगती होईल, बरकत येईल, सगळं त्यांच्या मनासारखं घडत जाईल. आता हा उपाय तुम्हाला एका वेळी एकाच मुलासाठी म्हणजे करता येणार आहे, 11 दुर्व्यांचा उपाय. जर तुमची 2 मुलं असतील आणि दोन्ही मुलांसाठी हा उपाय करायचा असेल तर त्याच्यासाठी दुसऱ्या 11 म्हणजे 11 दुर्व्यांच्या जुड्या घ्यायच्या आहेत आणि सेम याच पद्धतीने सेम अशीच प्रोसिजर करून तुम्हाला त्या दुसऱ्या मुलासाठी हा उपाय करायचा आहे. एकच म्हणजे 11 दुर्व्यांची जोडी तुम्हाला दुसऱ्या कोणासाठी वापरता येणार नाही, फक्त एकाच व्यक्तीसाठी, एकाच मुलासाठी तुम्हाला वापरता येणार आहे. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. प्रत्येक आईने आजच्या दिवशी हा मुलांसाठी नक्कीच करा.